लोकप्रतिनिधी व बेजबाबदार नगरपालिका मुख्याधिकारी यांच्यावर कारवाई करा, डॉक्टर गोपाल बछिरे. मेहकर लोकप्रतिनिधी व बेजबाबदार नगरपालिका मुख्याधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे यांनी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे केली आहे. मेहकर डीपी रोडवरील पथ दिव्यांचे खांब एका लोकप्रतिनिधींच्या आनंद उत्सव कार्यक्रमासाठी तेथून उपटून तिथं कार्यक्रम घेण्यात आला, त्यास महिना होत आहे, परंतु अद्याप येथील पथ दिव्याचे खांब बसवले गेले नाही. ही जबाबदारी कोणाची? खांब काढणाऱ्यांची का मूग गिळून गप्प बसलेल्या शासन प्रशासनाची, असा प्रश्न आता उपस्थित झालाय. Gajanan Nagar, Balaji Nagar, Samta Nagar, Santaji Nagar, Chankhore colony, MHADA colony, Shivajinagar या परिसरातील महिला भगिनी सायंकाळी अंधाराचे साम्राज्य असलेल्या या डीपी रोडवर शतपावली करतात. त्याच रोडवरून शेकडो मुली ट्युशनला अंधारातूनच ये जा करतात. आज घडीला देशात प्रत्येक पंधरा मिनिटात एक बलात्कार होत आहे. गत दहा वर्षात महिलांवरील अत्याचार पंच्याहत्तर टक्के वाढलेले आहेत. एवढी गंभीर बाब असताना मेहकरचे लोकप्रतिनिधी आपला आनंद उत्सव साजरा करण्यासाठी डीपी रोडवरील खांब उपटून तिथं शामियाने लावून उत्सव साजरा करतात व एक महिना होऊन सुद्धा ते पथ दिव्याचे खांब अजूनही पूर्वस्थितीत लावलेले नाहीत. या अंधाराचा फायदा घेऊन जर त्या ठिकाणी एखादी छेडछाड, बलात्कारसारखा गंभीर गुन्हा घडला तर यास जबाबदार कोण? आपण जबाबदार अधिकारी म्हणून सदरील परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन उत्सव साजरा करणारे लोकप्रतिनिधी व बेजबाबदार नगरपालिका मुख्याधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आपल्या स्टाईलने आंदोलन छेडेल याची गांभीर्यानं नोंद घ्यावी, असा इशारा शासन प्रशासनास विभागीय अधिकारी यांच्या माध्यमातून देण्यात आला व त्याची प्रत राज्यपाल, मुख्यमंत्री, गृहमंत्री, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांना पाठवण्यात आली आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
डीपी रोडवरील स्ट्रीट लाईटचे खंबे हे गेल्या एक महिन्यापासून एका पुढाऱ्याच्या कार्यक्रमासाठी काढण्यात आलेले होते व तिथं शामियाना लावण्यात आलेला होता. आम्ही निवेदनं दिली, तक्रार दिली, त्याविषयी गुन्हा दाखल झाला. एक महिना होऊन सुद्धा ते लाईटचे खंबे अद्याप लागलेले नाहीत. त्या परिसरामध्ये समतानगर असेल, चनखोरे कॉलनी असेल, बालाजीनगर, गजानन नगर, म्हाडा कॉलनी, शिवाजीनगर या परिसरातल्या शेकडो मुली त्या अंधाराच्या रस्त्यानं ट्युशनला जातात, रात्री बेरात्री ट्युशनहून येतात. तिथल्या महिला, ह्या महिला संध्याकाळी रात्रीला वॉक करतात. जर या अंधाराचा फायदा घेऊन त्या त्या ठिकाणी काही अनुचित प्रकार घडला, आज भारतामध्ये प्रत्येक पंधरा मिनिटाला एक बलात्कार होतोय आणि मागच्या दहा वर्षामध्ये पंच्याहत्तर टक्के बलात्कारांची संख्या बलात्कारांची संख्या वाढलेली आहे. असं असताना इथले मेहकरचे मुख्याधिकारी नगरपालिकेचे हे मूग गिळून बसलेले आहेत. त्यांच्यावर तत्काल कार्यवाही व्हावी आणि ते खंबे लावण्यात यावे. मी डॉक्टर गोपाल बछिरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जिल्हा संघटक.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.